जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
काल सोनदेव येथे एकादशी निमित्त सप्त्याची पंगत चालू असताना उपास सोडल्याच्या नंतर साधारणतः 11, 11:30 वाजता अनेक जणांना, सोनदेव या गावातील अनेक लोकांना विषबाधेचा प्रकार त्या ठिकाणी झाला. उलटी असेल, मळमळ होणे असेल, डोकेदुखी असेल, असे प्रकार जाणवल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना गावकऱ्यांनी त्या ठिकाणी हलवलं. सिंदखेड राजा असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र शेवली असेल, नेर असेल, जालना असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 200, 175 लोकांना त्या ठिकाणी हलवण्यात आलं. तदनंतर आज या ठिकाणी भेट दिली असता डॉक्टर राठोड नेर आरोग्य केंद्रामध्ये आहेत, केदार मॅडम या ठिकाणी आहेत. याही ठिकाणी जवळपास 23 पेशंट आहेत कालपासून, ज्यांची परिस्थिती आता चांगली आहे. आणि निश्चित या दैवाचे या ठिकाणी आभार मी मानेल की कोणालाही सिरियस या ठिकाणी झालं नाही आणि सर्वांना स्टेबल परिस्थितीमध्ये हे सर्व पूर्ण गावकरी त्या ठिकाणी आहेत. निश्चित या ठिकाणचे डॉक्टरांनी जी मेहनत यासाठी घेतली, जे सामाजिक सर्व काम करणारे कार्यकर्ते आहेत, गावकरी तरुण आहेत, यांनी देखील चांगलं काम या सर्व ह्याच्यामध्ये केलं आणि तात्काळ त्या ठिकाणी पेशंट हलवले. आता निश्चित या सर्वांना लवकर बरे होऊन उद्या दुपारपर्यंत डिस्चार्ज होईल. धन्यवाद.